2 दिवस झालं आपल्या चॅनलवर काही व्हिडिओ आले नाहीत, कारण ऋतूची तब्येत ठीक नाही ना, म्हणूनच काही शूट करायचं मनच होत नाही, कारण ऋतूला खूप सर्दी, ताप, खोकला झालेला आहे भयंकर. त्यानंतर इकडे ऋतूला वाफ लावायला आणलं होतं. तिकडेच कारभारी म्हणले, चल मंचुरियन खाऊया, बाहेर खूप थंडी पडलेली आहे ना, म्हणूनच. त्यानंतर आलो ऋतूला वाफ द्यायला. हॉस्पिटल हे खूप मस्त आहे आणि तिथंच ऋतूची ट्रीटमेंट पण करत आहोत आम्ही ना. ऋतूला वाफ द्यायला आणलं होतं, तर ऋतूला अगोदरच कसं तरी होत होतं. आणि तुम्ही म्हणत असाल ऋतूला एवढा मोठा स्वेटर का घातला आहे? ऋतूला स्वेटर तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, छोटा आणलेला, पण ऋतूला तो काही आवडलाच नाही, तो घालूच देत नव्हता, म्हणून हा चेंज करून हा वाला स्वेटर आणला. म्हणजे हा बुनलेला स्वेटर असं म्हणतात काहीतरी, ह्याचं नाव तर माहिती नाही मला ॲक्च्युली. त्यानंतर ऋतू काही वाफ लावूच देत नव्हता, त्याला बळजबरीने लावायला घेतली होती. पण काय करणार, त्याला बोलता पण येत नव्हतं, रडता पण येत नव्हतं. म्हणजे बोलायचं म्हणजे तो अजून तर काही बोलत नाही, पण तेच हा हू करतो ना, ते सुद्धा करत नव्हतं. त्याचा पाक आवाज बसून गेलेला होता ना, आणि त्याला तसं बघून आम्हाला सुद्धा करमत नव्हतं. आणि बबडूला बघा आमच्या कसा फोन लागतोय वाफ देताना पण त्याला नादी लावण्यासाठी त्याचे पप्पा त्याला फोन दाखवत होते. काय करणार, वाफ देणं गरजेचं होतं ना, म्हणूनच त्याला फोन लावून कसं ना कसं नादी लावून वाफ द्यायला घेतली. चला, मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. आजकाल ना माणसांना किती पण जीव लावला ना तरी ते तसेच करतात. म्हणजे आपलं जीव लावणंच लोकांना चुकीचं आहे, त्यामुळे कोणाला जास्त जीव लावू नये. मला ह्याच व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. बाकी सगळं तर बाकी ऋतूचं सर्दी ठीक होत आले, तरी पण खूप जाम झालेला आहे ना, म्हणूनच त्याला दवाखान्यात पण नेऊन आणलं. डॉक्टर अगोदर तर बोललेले वाफ लावायची गरज नाही, पण नंतर त्याला जास्त व्हायला लागलं ना, घसा वगैरे बसला, म्हणूनच वाफ द्यायला आणलं होतं आम्ही. आणि त्याला त्याचे पप्पा बघा फोन लावून कसे त्या दाखवत होते. त्यानंतर इकडं आलो आम्ही शोरमा खायला, कारण कारभारी म्हणले चल शोरमा खाऊन घेऊया, म्हणूनच. त्यानंतर ऋतूला वाफ दिला.